मित्रांनो, इंडिया आणि बांगलादेशची टेस्ट सिरीज चालू आहे आणि त्यामध्ये इंडियाचा टॉप ऑर्डर पूर्णपणे फ्लॉप झालेला आहे आणि त्या टॉप ऑर्डर फ्लॉप झाल्यामुळे रविचंद्रन अश्विन आणि जडेजाने टीम इंडियाची पारी सांभाळलेली आहे. मित्रांनो, रविचंद्र अश्विनने आपल्या करिअरचे सहावं शतक टीम इंडियासाठी लावलेलं आहे आणि जडेजाने एकदम जबरदस्त कमबॅक करताना 86 रनाची पारी खेळलेली आहे आणि इंडियाने बांगलादेशसमोर पहिल्या इनिंगमध्ये 376 रनाचं मोठं टार्गेट दिलेले आहे. तसेच इंडियाने बांगलादेशला फक्त 149 रनावर ऑल आऊट करून आपल्या दुसऱ्या इनिंगची सुरुवातसुद्धा केलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, या दुसऱ्या इनिंगमध्ये विराट कोहली आपले शतक मारेल की नाही? कमेंट करून नक्की सांगा. तसेच दिलीप ट्रॉफीमध्ये ऋतुराज गायकवाडची टीम इंडिया सी ही टेबल टॉपवर आहे. तर तुम्हाला काय वाटते, BCCIने ऋतुराज गायकवाडचा इंडियासाठी विचार केला पाहिजे की नाही, हे सुद्धा कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी ह्या चॅनलवर कनेक्ट राहा. Thank you.